मम्मा काय करायली ग?
काय करायली म्हणजे उन्हातानाचं रांगोळी काढायली बाई. कुठं बाहेर जावं पावसा पाण्याचं, म्हणून म्हणलं आपलं घरच्या घरीच कार्यक्रम चालू करावा वटपौर्णिमेचा.
घरच्या घरीच काय
वय.
हं तशी देवाऱ्यावर पण पूजा केली आहे. अं, पानावर वडाचं झाड काढलंय आणि त्याची पूजा केली आहे त्याला हे करून.
हं? आता इथं मुठ
आता ही म्हणलं परत आयडिया सुचली, मग म्हणलं आपल्याकडं कुंडी आहे त्या फटा आणावा आणि कुंडीत लावून मस्तपैकी त्याची पूजा करावी.
असल्या उन्हात
मग आता काय करावं मग?
कुंडीमध्ये ठेवायची आणि त्याला हळदी कुंकू लावायचं आणि घालत जायचं.
आणि त्याला फेर हे मारायचं.
रांगोळी दाखव.
हं.
बघ बरं मी कसली भारी रांगोळी काढाली.
आणि ती गोल करायचं राहिलंय.
गोल करायला
अव म्हणजे ती काढते मम्मा आणि रांगोळी झाली नाही.
आमच्याकडे दाखवून आम्ही जेवण करायला लागलो हा, त्यांचा उपास आहे.
नाहीतर माझ्या तोंडाला पाणी सुटायचं.
मग काय तर छत्री घेऊन कराडी बघ.
कुठं कॅमेरा धरायला बघ तू.
चलो ते म्हणा रांगोळी झाली दाखवतो आता.
छाटली घेऊन.
चला मग चला आपण पुढं पण तयारी बघूया अजून काय काय.
हा.
काय योगिता आणि काय सगळी रांगोळी धुवून गेली. उन्हात बसून छत्री घेऊन काढली होती.
अरे अरे लय वाईट वाटलं मला बघ. सगळा पाऊस आला तिच्या रांगोळी पुढं. तशी का पारशाने बसली या उषा? काय आलंय?
गावापेक्षा मोठा पाऊस आलाय.
किती मोठा आला? दे मोठा
गावापेक्षा मोठा.
उषा, दे मोठा. जाऊ नको आता, जाऊ नको, पडशील. नको जाऊ, नको नको. मम्माची मम्माची रांगोळी भिजून गेली हो.
मला भिजायचंय.
बघ हो. बघ. नको नको, भिजू नको, बाद झालं. एखादा भेजा सारखं सारखं भेजून नसते जाऊ.
आता दुपारी चालू का आंघोळ आम्ही पावसानं?
करायचं का आधी? हं, करा. मागची सांगली होती.
मगाचा पावसानं धुवून गेलं मग दुसरीकडे नियोजन लावलंय ना.
मग काय कसलं भारी रांगोळी काढली होती. असं आता माचीस आणलं होतं की मी.
मनात असते का?
काय म्हणायचं असते असं असं.
तुम्ही सगळे नाटतावून लेकरांना तसंच घांट होता वय.
अहो शिवानी नटली होती.
पण तिचं तिनं काढून टाकलं.
मी आज आली होती ना,
याला काय अर्थ आहे दावा?
त्यामुळं म्हणलं आपलं
मी ताप आलता म्हणून कपडे काढून झोपली होती.
तांबे ये बेटा, खालीच ठेवा.
बरं ठेवू.
पुढच्या वर्षी घरचाच वड.
हम्म आपल्या इथं तुला काय इथं. तर चला आता जे आपलं वडा वट पौर्णिमेला जे प्रकार करते ते ते करूया प्रकार.
काय करते ती? <laughs> काय फोन म्हणा लागली?
ए काय पण कसे म्हणून आता हे प्रकारच आहे की.
दोरं घ्यायचं म्हण ग.
ए मला घटघात मांद मारू द्या, नाही तर माझा नवरा सुटून जायचा माझ्या हातनं. चला
कुठे जातोय तेव्हा?
कुठे जाते तुम्ही नाही जायचं.
दोघी संघ मारायला आम्ही धडका बिडका जाऊ जाताना गावात कुठतरी. <laughs>
दोघ जण किती झालं काय तर म्हणाल होतं ना.
मग काय गाणं म्हणत असतं तर म्हणून काय करावं.
बाबा मला गाणे तुम्ही धडकाचा ना आम्हाला चक्कर आहे. सात असते ना, सात असते ना असं चढ
कुठं नाही रुमाल.
झालं का?
झालं झालं आता.
घरच्या घरीच कार्यक्रम उरा पावसा पाण्याचा म्हणजे
मग काय कसलं मग तर कसला पाऊस आला, माझी सगळी रांगोळी दोन
<laughs>
मग तो रांगोळी बघ लय मोठी काढली होती.
रांगोळी धुवून गेली.
ऊन होत अजून मी रांगोळी काढताना.
मागा जास्त काय तर माग की मला नाही.
मग कोणाला मागू? त्याच्यात छान निघते
हेच हेच
नको सगळं आहे मला.
नको <laughs>
तयार पडणार.
पेनी पै पेरू हे आंबा तुम्हाला नाही काय? तुम्हाला दिलता ना मी?
झालं सगळं आता पडाभर पाया काना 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 काना.
कोणी काढली सांग?